मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांच्या संदर्भातली पुढची महत्त्वाची बातमी. आतापर्यंत थेंबभर जरी दारू प्यायलो असेल तर जिवंत समाधी घेईल असं प्रत्युत्तर जरांगे पाटील यांनी Chhagan भुजबळांना दिलंय. भिवंडीतल्या ओबीसी मेळाव्याच्या सभेतून Chhagan भुजबळांनी जरांगे पाटलांवर जोरदार टीका केली होती. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या सडल्या असं म्हणत भुजबळांनी जरांगे पाटील यांच्यावर निशाणा साधला होता आणि यालाच आता जरांगे पाटलांनी प्रत्युत्तर दिलंय.
काय बघणार आहे तुम्हाला? अरे तू तुझी तब्येत सांभाळ. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ. मला धमकी. आणखीन काय? गोळ्या मारणार, अमुक करणार, फायरिंग करणार. वाह, काय रे, काय दादागिरी तुझी? ओपन दादागिरी करतोय. हे अजिबात सहन केलं जाणार नाही.
महाजन साहेबांनी काय करावं, त्याला येरवड्याच्या हॉस्पिटलमध्ये नेऊन गोळ्या घालावं, त्याला 2-3 गोळ्या द्यावा खायला, नाही ते पागल होईल. त्याला 2-3 गोळ्या देणं खूप गरजेचं आहे. त्याला गोळ्याची आवश्यकता आहे आता, नसता ते टकोऱ्यावर चालू शकतं थोड्याच दिवसात. ते बधीर झालं, बधीर. मी त्याला चॅलेंज केलं ना, आज पुन्हा करतो. जन्माल्यापासून आत्तापर्यंत मी इथं बसलो तिथपर्यंत माझी नार्को टेस्ट करा, जर थेंब जरी दारूचा निघाला ना थेंब, तरी मी जिवंत समाधी घेईन, नसता त्याने घ्यायची, नसता त्याने घ्यायची, जिवंत समाधी त्याने घ्यायची.